हॅलो मित्रांनो कसे आहात तुम्ही सगळे आम्ही खूप छान तर आज आपण
हॅलो मित्रांनो कसे आहात तुम्ही सगळे आम्ही खूप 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 छान आहोत तर आज आम्ही सगळे आलो ब्लॉग बनवायला तर लास्टला काहीतरी आम्ही दाखवणारी आहोत
ते खूप असे बॅड न्यूज असेल
हा खूप जास्त बॅड न्यूज असेल
खूप जास्त आहे. ती माझ्यासाठी
अं,
आणि एक गुड न्यूज पण असेल
आहे.
हो
काय की आमचा हा फर्स्ट video आहे
video आहे म्हणजे आम्ही तिघी सगळ्यांसोबतचा प्रत्येक वेळेस आमचा अंकल आणि हिचा मामा असत होता सोबत बट यावेळेस आम्ही
आम्ही
आम्ही तिघी
तिघी एकट्याच आहोत
तिघी एका एक आहोत.
एकट्याच आहोत
ह्या ब्लॉग बनवायला तर आम्हाला खूप एक्साइटमेंट होत आहे हे ब्लॉग पूर्ण बनवायला आणि
हे बनवाय बनवायला
आता आमची स्टार्टिंग झालेली आहे आणि
खूप छान वाटत आहे
टाकली आहे.
खूप साऱ्या गप्पा होणार आहेत त्याच्यामुळे
सगळे आहे.
हो ह्या ब्लॉग मध्ये खूप साऱ्या
तुम्ही
खूप साऱ्या.
गप्पा होणार आहेत अं, तर
अजून लास्टला खूप डेंजर दाखवणार आहोत आम्ही.
आणि हा.
आम्ही खूप बॅड झालं ते हिच्यासोबत ह्या बाळासोबत
बाळ नाही आहे दीदी मी.
तर हो आम्ही तर एक दुसऱ्याला उगा मारत राहतो तर तर ह्या सगळ्यांमधून भांडखोरी आहे ही ही आहे ही खूप रडकी आहे.
आम्ही तर असंच करत असतो आणि हा. ह्या दोघी ह्या दोघी आहेत ह्या दोघी आहेत हा खूप रडकी आहे ही
ही खूप रडकी आहे सांगू तुला स- स- अगं मी तुम्हाला
तुम्ही कमेंट्स मध्ये हिला समजून सांगवा हा, किंवा समजून पण सांगू शकता
रडकी बाई रडकी बाई म्हणू शकता तुम्ही comments मध्ये हिला. हो
अजून माझे दा
आणि ही बोचरी झाली आहे चार पाच दिवसाखाली
दाखवू का तुम्हाला सगळ्यांना?
हे बघू शकता खिडकी म्हणतात दाट पड दात पडल्यानंतर पण हिचा पूर्ण दरवाजाच झालेला आहे
बोचरी बाई झाली आहे ना बोचरीच बाई झाली आहे ना पूर्णी अ, हिच्यासोबत आम्ही मीन्स आत्ताच थो थोडा वेळ झालं आम्ही सगळे आमच्या मामाला मामाच्या गावाला जाऊन आलो है ना तर आम-
मैं तो मी तर इथंच आहे मामाच्या गावामध्ये
आम्ही दोघी खूप जाऊन आलो तिथं खूप मज्जा केली खूप सारे कपडे आणि काय काय आणलो आणि आम्ही हिच्यासाठी
आणलो आम्ही.
मेरे तो हे
खूप सारे गिफ्टी आणलो
हम्म.
तर अ, आम्ही खूप साऱ्या गोष्टी केलो यावेळेस आणि प्रत्येक वेळेस आम्ही जेव्हा येतो तेव्हा आमचा अंकल आम्हाला काय काय खूप काय काय देतो.
घेऊन देतायच.
आणि
घेऊन देताय.
पण घेऊन देण्याच्या अगोदर थोडे नाटक असतात त्याचे
नाटक कधी पण करतायच.
हो जसं की माझी एनर्जी गेली आहे आणि दुसऱ्या दिवशी इतका चांगला आहे बिचारा ते दुसऱ्या दिवशी
माझी एनर्जी गेली आहे.
घेऊन जातो
देतोय
घेऊनच जातो.
हम्म.
ते जो प्रॉमिस केलं होतं ते घेऊ करूनच घेतो.
नाहीतर विसरून जातो.
हो मित्रांनो आज आज आमचे माझे डॅडी आणि हिचा मोठा मामा येणार आहे.
रात्री दहाच्या बीच मध्ये
आणि आणि आम्ही त्याचं खूप मोठं स्वागतही करणार
मोठं स्वागत करणार
आहोत.
आहोत.
आहोत. ते सगळं बघायला ते सगळं बघायला लाईक कमेंट
तुम्ही आमच्या सोबत आणि सबस्क्राईब
लाईक सबस्क्राईब सगळं करा.
सबस्क्राईब करणार करायला टाका.
करून घ्या.
आम्ही त्याचाही व्हिडिओ जर झालं तर आम्ही टाकतो.
टाकू शकतो.
तो
तर अ, तुम्ही तुम्ही लाईक सबस्क्राईब कमेंट सगळं करा Arun Gambhire चॅनलला.
अ, आम्ही अजून शेअर शेअर ला
आम्ही आम्ही तिघी प्रत्येक वेळेस त्या चॅनलवर येत राहतो आणि खूप सारी मज्जा करतो गप्पे मारतो आणि काय काय करत राहतो.
कधी कधी. अजून आम्ही इथं सुट्ट्यांना आलो आहोत.
येस आणि हे थोड्या दिवसांमध्ये जाणार आहेत आणि
हो. खूप ही बाई एकटी राहणार आहे.
नंतर अरे दाखवू
हिचे मोठे हिचे मोठे मामा अजून आमच्या दोघांचे डॅडी.
तर आज आम्ही अरे आज आम्ही अ, त्याचं स्वागत करणार आहोत. अ, फुलांची माळा बनवणार आहोत.
रात्री रात्री दहाच्या अजून बाराच्या मध्ये.
आम्ही आम्ही त्याचं स्वागत करणार आहोत साडी घालून पूर्ण फुलाची माळा बनवून थाली सजवणार आहोत. बघा त्याच्यासाठी मी मेहंदी काढून ठेवली.
अजून त्याच्या अजून त्याच्यासाठी आम्ही बुकेही बनवणार आहोत.
आणि हिनं तर नेल आर्ट केली आहे बघा नेल आर्ट.
अजून आम्ही त्याच्यासाठी बुके पण बनवणार आहोत.
आर्टिफिशियल आणि हर्ष
आणि आमचा बिचारा भाऊ हर्षू आहे लातूरला.
तो
आय मीन आहे ते पुण्याला.
पुण्याला त्याच्यामुळे तो यू आमच्यासोबत मध्ये पार्टिसिपेट करू शकत नाही.
नाही नाही. हो.
म्हणजे ते ना
जर जर ते ना असता तर त्याची मम्मी म्हणजे आम आमच्या दोघींची आंटी आणि हिची मामी खूप अ, त्याला रेडी केली असती खूप छान कुर्ती घातली असती.
आंटी मामी.
आणि या क्युटीकडं खूप छान छान कपडेही आहेत. आणि आम्ही तर साडी घालणार आहोत. खूप सुंदर.
अजून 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 आमची साडी एकदम मस्त होणार आहे. तुम्ही आमच्या सोबत राहा. अजून like share subscribe Arun Gambhire चॅनलवर subscribe share subscribe like share
करण्यासाठी विसरू नका. आणि लगेचच त्या अ, तुम्ही त्याला करायचं आहे लाईक आणि सबस्क्राईब तर
हो.
अजून अगर तुम्ही लाईक सबस्क्राईब केलं तर आम्ही तुम तुम- रोज रोज व्हिडिओ मध्ये येणार आहोत म्हणजे येणार आहोत.
आणि असेच नवीन नवीन ब्लॉग्स घेऊन.
हो. नवीन व्हिडिओ बनवणार आहोत आमच्या तिघांचे. आणि तुम्हाला माहिती आहे का आम्ही फिरायला गेलो होतो आमच्या अंकल सोबत तर तेव्हा लागलं होतं हिला. इतकी गंभीर चोट. बघा.
बघा हिला असं लागलं होतं आणि हिनं खूप रडली आणि आमच्या ह्या अंकलने आम्हाला खूप रागवला खूप मारला दनादन.
अजून मी बीच बीच मध्ये अजून मी बीच बीच मध्ये मी मला मा- मला खेळायचं म्हणून होतं तर मी अंकलला बोलले की मला खेळायचं अजून खेळायचंय
पण तरीही ना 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 ना.
आणि ते ते आम्हाला खूप रागवतो म्हणून ह्या व्हिडिओज मध्ये आम्ही त्याला काय काय म्हणणार आहोत. म्हणा पहिला.
काय म्हणायचं?
येडा ढोसक्याच्या.
फुरणाळ्या.
पागल फसणारा
बुरनाळ्या. आता बघ तुझ्या व्हिडिओ मध्ये आम्ही सगळं सच साबित केलंय.
तर आता
तू भुरणारा आहेस घाण मुलगा आहेस.
यस that is राइट.
इस बोचरी ने आज पहली बार अपने मुंह से कुछ सच निकाला है.
और कुछ सच बोल सकती है तो you can.
बोल देती हूँ. तभी भी अच्छा हुआ ये हर्षु का हर्षु का डैडी है, नहीं तो अगर नहीं अगर कोई क्यूट नहीं आता था ना हमारे यहाँ पे तो, तो हम तो रोते बैठते थे.
अरे बात करिए बहन. ऐसे ही कर रही है.
ये बात सही की नहीं?
I don't understand.
I also doesn't understand.
But पता नहीं हमारा
अंकल अंकल इतना वीडियो कब से निकालने लगा हमको तो ध्यान भी नहीं था.
अरे हमको कुछ पता ही नहीं चल रहा तो क्या क्या बोल रही है, तो सिर्फ बक बक कर रही है.
आणि आपण मध्येच ही हिंदी चालू केलेली आहे त्याच्यामुळे कट करायला जरा कट
तो फिर मैं तो कट कराया
हो कट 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 कर देना प्लीज.
डायरेक्टर कट कर देना. तर
अभी तुमने
तर
आता
आता है आता है आ, आ, आ!
असं तर आम्ही रिसेंटली असं तर आम्ही रिसेंटली घरी हिंदीच बोलत राहतो म्हणून आणि जराशी इंग्लिश बोलत राहतो.
हिंदीच बोलत राहतो.
मग ह्या व्हिडिओमध्ये जे जे डायरेक्ट आलं असेल ना हिंदी आणि इंग्लिश कट
कट करा.
हिंदी किंवा इंग्लिश आली असेल तर ते कट करायला पाहिजे.
I don't know मतलब मैंने क्या
फिर से इंग्लिश आणि अ, हिंदी निकाल आणि त्याच्यानंतर आम्ही खूप सारी इथं पार्टी सुद्धा केली होती.
इसको भी कट करना है.
आम्ही म्हणजे त्याच्यामध्ये फ्रुटी आणली होती, त्याच्यानंतर पेस्ट्री आणली होती आणि चिप्सची चाट चाट केली होती.
वो पैपी द वंडर वर्ल्ड के बोलन की तरह नहीं लग रहा.
हाय.
तर मित्रांनो आम्ही तिघे गेम खेळत राहतो पॅपी द वंडर वर्ल्ड. तर त्याच्यात खूप सारे ॲडव्हेंचर्स आहेत, तुम्ही ते खेळू शकता.
आमच्या लिंक अंकलच्या लिंक
आणि काहीतरी आहे काही म्हणतात मला माहिती नाही.
म्हणजे तिला बोलता येत नाही ती छोटी आहे थोडीशी. ती म्हणत आहे की अंकल हिचा लिंक डिस्क्रिप्शन मध्ये टाकेल.
टाकटिकल तर आम्हाला त्याच्यासारखं एक छोटासा वुल तिथं दिसत आहे. तसा रिक्रिएट झालाय तिथं जरा जरा. तर आम्ही तेच बोलत होतो.
हा. हा त्याच्यामध्ये खूप सारे गिफ्ट्स मिळतात आणि खूप सारे ऍडव्हेंचर्स आहेत.
तसं आहे लाईक ड्रॉप माउंटेन्स हे माझं फेवरेट आहे.
आणि हा.
ड्रॉप माउंटेन्स मध्ये आता मी थोड्या वेळानंतर पार्टी
हा. आम्ही खूप सारी त्यावेळेस आम्ही चिप्सची चाट बनवली होती.
आणि आम्ही इथं सिबलिंग्स डे बनवला होता.
हा. त्याच्यात म्हणजे त्याच्यात फोर म्हणजे फ्रुटी आणली होती पेस्ट्री आणली होती चिप्सची चाट आम्ही घरी बनवली होती.
बनवली होती घरीच.
आणि ती खूप टेस्टी लागत होती. मध्येच अंकल सुद्धा अं, थोडं थोडं खात होता. त्याच्यामुळे आम्ही चौघांनी खूप मोठी पार्टी केलेली.
अजून आमचा भाऊ हर्षू पण त्याला हे हे करून खातच होता त्याला.
हो तेव्हा
थोडी स्पायसी झाली होती पण तो खात होता थोडी थोडी.
हो खूप स्पायसी तर झाली होती.
तिखट लागत होत तरी पण त्याला.
हम्म.
स्पायसी त्याला थोडं थोडं आवडत.
कारण की कुठ कोणतीही चिप्स असेल ते स्पायसी थोडी तरी राहतातच.
हो.
तरी पण आमचा भाऊ खातोय.
जेव्हा आपण साल्टी घेताल तेव्हा ते सप्पक राहतात पण काही काही चिप्स ते स्पायसी
खूप तिखट राहतात. हा आम्ही क्रंचॅक्सचाही इस्तेमाल केला होता. क्रंचॅक्सचे खूप सारे फ्लेवर्स इस्तेमाल केले.
अजून सपक वाला क्रंच पण यूज केला होता.
सगळे फ्लेवर्स आम्ही टाकून त्याच्यामध्ये चिप्स चाट बनवली होती.
खूप सारे क्रंच आमचा फेवरेट फेवरेट आहे क्रंचॅक्स चिप्स.
क्रंच
हम्म. तुम्हाला कोणचा चिप्स आवडतं ते लिंक कमेंटमध्ये सांगा.
चिप्स आवडते ते डिस्क्रिप्ट आय मीन ते कमेंट्स मध्ये सांगा. तर अ, तर आम्ही जेव्हा फिरायला गेलो होतो तेव्हा हिला खूप जास्त लागलं होतं. तर आम तर तरीही हिनं घरी गेल्यावर आणि तुम्हाला माहिती आहे आम्ही गच्चीवर गेलो होतो आणि तिथून इतके सारे पेरू तोडून आणले होती.
बाय.
बाय.
आम्ही दुसराही व्लॉग बनवतो त्याच्यामध्येही तुम्ही कमेंट्स लाईक आणि सबस्क्राईब करा.
करू.
Bye.
Bye.
Bye
Subscribe the Arun Gambhire channel.
Like share आणि
like.